रंकाळा तलावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला अनेक पुरातन गोष्टी पाहायला मिळतात. रंकाळा तलावावर फिरत असताना आम्हाला एक काका भेटले. त्यांनी आम्हाला इथल्या नंदी मंदिराबद्दल माहिती सांगितली. तलावाच्या शेजारी याच मार्गावर हे मंदिर आहे. या मंदिराची खासियत अशी की इथे नंदी गाभाऱ्यामध्ये आहे आणि शिवलिंग बाहेर आहे. पुराणकथेनुसार भगवान शंकर आणि पार्वती एकदा वडणगे गावी जात असताना या परिसरामध्ये थांबले होते. तेव्हा नंदीने शंकरांना फिरून येण्याची परवानगी मागितली. शंकरांनी ती दिली. चरत चरत नंदी rankala talav परिसरात पोहोचले. बराच वेळ झाला तरी नंदी परतले नाहीत, म्हणून भगवान शंकरांनी चिडून त्यांना शाप दिला. तू इथेच थांबशील असा शाप त्यांनी नंदीला दिला. नंदींनी क्षमेसाठी गयावया केली तेव्हा दर दिवशी तू गहूभर पुढे आणि तीळभर मागे सरकशील असा उशाप त्यांनी नंदीला दिला. तेव्हापासून हे मंदिर इथे आहे. संपूर्ण माहितीसाठी डिस्क्रिप्शनमधली लिंक क्लिक करा.